आज मी बनवते भरली वांगी. तर त्यासाठी मी इथं चार वांगी घेतलेत. अगदी छान कोवळी अशी, जास्त मोठी घेतली नाहीत किंवा जास्त जून घेतली नाहीत, छान अशी कोवळी वांगी घेतलेत. त्यानंतर अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत. त्याचबरोबर एक बारीक चिरलेला कांदा आणि हिरवा मसाला बनव बनवायचे त्यासाठी सुकं खोबरं एक तीन ते चार चमचे घेतले. म्हणजे किस पकडला तर चार चमचे सुकं खोबऱ्याचा किस घेतला आहे आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि सुक्या मसाल्यामध्ये कांदा लसूण मसाला घरचं तिखट असतं ते एक चमचा घेतले, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ घेतले. अगदी कमी साहित्य घेतले. तर सगळ्यात अगोदर मी इथे लसूण खोबऱ्याचा मसाला करते आणि कांदा वगैरे छान असा चिरून घेते. आता इथे मी वांगी चिरते. तर वांगी व्यवस्थित अशी चार फोडींमध्ये चिरून घ्यायची. वांगी चिरल्यानंतर वांगी पाण्यामध्येच ठेवायची, कारण वांगी लगेच काळी पडतात आणि व्यवस्थित अशी आतून बघून घ्यायची, कारण कधी कधी वांगी ना आतमध्ये कीड लागलेली असते. तर इथे बघा खूप छान अशी मस्त वांगी निघालेत. तर या पद्धतीने सगळी वांगी मी चिरून घेतली. आता वांग्यांमध्ये भरण्यासाठी मसाला, तर मी एक कांदा घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर इथं सुकं खोबरं, कोथिंबीर आणि लसूण यांचं वाटण घेतलं आहे. आता हे दोन चमचे वाटण झालं आहे, हे वाटण घेते. त्यानंतर आता इथे मी जे आपण सुके मसाले घेतले होते तर मसाल्यामध्ये कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने पावडर आणि मीठ घेतलं आहे. त्यानंतर इथं अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. आता थोडंसं याच्यावरती एक चमचाभर तेल घालायचं किंवा मग पाण्याचा शितोडा दिला तरी चालेल. आता हे सर्व मसाले छान मिक्स करून घ्यायचे. थोडासा मसाला ओलसर करायचा, कारण आपल्याला वांग्यामध्ये भरायचा त्यासाठी. आता मसाला व्यवस्थित तयार झाला आहे आणि अगदी वांग्यामध्ये आता भरून घेण्यासाठी खूप छान असा पद्धतीने मसाला हा अगदी दाबून दाबून वांग्यांमध्ये भरून घ्यायचा. तसं तर हा मसाला एकदा आपण रशामध्ये सोडल्यानंतर हा मसाला वांग्यामध्ये राहत नाही, पण जेव्हा आपण वाफ काढतो तेव्हा खूप छान असा हा मसाल्याची चव वांग्याला पूर्ण आतपर्यंत लागते. आता इथे बघा या पद्धतीने मी सगळी वांगी मसाला भरून घेते. आता इथे बघा मी या चार वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला आहे. छान असा मसाला भरला आहे वांग्यांमध्ये आणि दोन चमचे मसाला हा शिल्लक राहिला आहे. आता कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे, एक पळी तेल गरम करून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचाभर जिरं घातलं आहे. जिरं तेलात व्यवस्थित फुटून द्यायचं आधी. आता त्याच्यानंतर जी वांगी मसाला भरून घेतली होती ना, तर ही वांगी घातलीत आणि हा उरलेला मसाला या वांग्यांवरतीच घालून घ्यायचा. आता वांगी थोडीशी दोन्ही साईडून परतवून घ्यायची, म्हणजे थोडीशी हलकीशी हलवून घ्यायची. आता ह्याच्यावरती मी ना झाकण ठेवते आणि फक्त अर्धा मिनिट याला वाफ काढते. छान अशी तेलामध्ये याची चव खूप मस्त येते वाफ काढल्यामुळे.
तर फक्त अर्ध्या मिनटामध्ये आपण बघू शकतो ही वांगी छान अशी रंग बदलला आहे आणि खूप तेलामध्ये दोन्ही साईडून मस्त असे परतले गेले ते. आता ह्याच्यामध्ये जशी आपल्याला भाजी बनवायची सुकी, जर आपल्याला वांग्याची भाजी बनवायची असेल तर अगदी थोडंसं पाणी घालायचं, पण मी इथे रस्सा भाजी बनवते, छान असं झणझणीत पातळ भरलं वांगं करते. आता त्यासाठी मी इथं दीड ग्लास पाणी घातलं आहे, कारण मला ही भाकरी भातासोबत आणि चपातीसोबत हवं आहे, त्यासाठी मी छान असं पातळ भरलं वांगं करते. तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल ना तर अगदी थोडंसं पाणी घालायचं. आता इथं कालवणाला एक उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर गॅस अगदी बारीक करायचा आणि एक दहा ते बारा मिनटं वांगं छान असं शिजवून घ्यायचं. एक दहा बारा मिनटानंतर आपण बघू शकतो वांगी कोवळे असल्यामुळे अगदी पटकन शिजतात आणि जर आपल्याला सुकं करायचं असेल तर पाणी अगदी कमी घालायचं, थोडंसं लपतपं करायचं असेल त्या अंदाजाने पाणी थोडंसं वाढवायचं आणि छान असं पातळसर भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी करायचं असेल तर थोडं पाणी जास्त घालायचं. आता इथे बघा छान लपतपे अशी वांग्याचे भरल्या वांग्याचं कालवण तयार झालं आहे. अगदी टेस्टी मस्त असं हे चविष्ट वांगं असं दिसायला पण खूप सुंदर दिसतंय, चवीला खूप भारी लागतंय, अगदी घरभर वास पसरला इतकं सुंदर हे वांगं झालं आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही भरल्या वांग्याची रेसिपी? जर अशी भरली वांगी खायला आवडत असतील तर आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा आणि या पद्धतीनं तुम्ही जर कधी भरलं वांगं बनवलं नसेल तर नक्की एकदा करून बघा.